संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या कार्यामध्ये आज एक मानाचं पान जे आहे ते रोवलं गेलेलं आहे. आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी I bank जे ते साईनाथ हॉस्पिटलमध्ये सुरू केलेली होती आणि मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे सोमवारी जे आहे ते आय ट्रा म्हणजे मागच्या गुरुवारी I donation मिळालेलं होतं आणि सोमवारी जे आपल्याला.
नमस्कार, मी डॉक्टर सौदामिनी निघुते. तर ह्या ही जी पेशंट आपण बघतोय ही मागच्या एक वर्षापूर्वी माझ्याकडे पहिल्यांदा आली होती. तेव्हापासूनच तिला कॉर्नियल ट्रान्सप्लांटेशनची गरज होती, बट टिश्यू अनअवेलेबल असल्यामुळे किंवा जागा तशी योग्य नसल्यामुळे तिचं एक वर्ष हे पेंडिंग होतं. त्याच्या आधी मागचे पाच ते सहा वर्षांपासून तिला बोथ आईज कॉर्नियल ओपेसिटीज आहेत, त्याच्यामुळे दिसायला अडचण होती. मग आपल्याकडे I bank चालू झाल्यामुळे जेव्हा आलं टिश्यू योग्य ते आपण लगेच तिला कॉन्टॅक्ट केला, ती पण तिचे फॅमिली मेंबर्स पण तिला इमिजिएटली घेऊन आले त्याच्यामुळे. आणि तसं हे ऑपरेशन अवघडच आहे, कारण की अवयव दानाचा ह्याच्यात भाग असतो. आपल्या बॉडीने ते ग्राफ्ट ॲक्सेप्ट करणं हे पण ह्याला पण मोठं कष्ट लागतं आणि तर ते सगळं योग्य पद्धतीने झालं आणि तिला आता चांगलं दिसतंय बऱ्यापैकी. अजून अजून पुढे इम्प्रूव्ह होत जाईल जसं जसं टाईम जाईल.
साई संस्थानच्या इतिहासातील ही पहिली घटना आहे का ज्यांना ही सृष्टी पाहण्याचा योग आला आणि आपल्या सगळ्यांचे एफर्ट्स आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
एफर्ट्स तर खूपच आहेत. म्हणजे मी जेव्हापासून इकडे येते, Gadilkar sir, Oak sir, Pitambare sir, Pitambare madam, ह्या सगळ्यांनी खूप आधीपासूनच कष्ट चालू होते. बरेच अडचणी येतात, त्याला सोल्युशन काढत काढत हा प्रवास चालू होता. फायनली I bank चालू झाली, डोनेशन पण चालू झाले आणि आता इथून पुढे पेशंट्स पण अजून वाढतील. मला एक महत्त्वाची गोष्ट हीच सांगायची आहे की हे सगळं चालू झालं, बट डोनेशन, I donations देणं आणि रेसिपियंट्स पण येणं ह्याच्यासाठी अवेअरनेसचीच गरज आहे की ज्यांना बुबुळाचे प्रॉब्लेम आहे, बुबुळावर टीक आहे, कॉर्नियल अल्सर आहे, जखम आहे, ह्या पेशंट्सला आपल्याकडे इथून पुढे ट्रीटमेंट होऊ शकते. तर जर ते पेशंट्स वाढले तर मग तो फायदा पण वाढेल लोकांना.